नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे पारू या सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणती अशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ नसाल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, अहिल्यादेवी किर्लोस्कर समोर आता चक्क दिशानी जी चोरी केलेली असते त्याचा खरा चेहरा येतो. तर नेमकं काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना माहीतच असेल की आता प्रीतम आणि दिशाचा साखरपुडा होणार असतो. त्यासाठी अहिल्यादेवी किर्लोस्कर दिशावरती नको एवढा पैसा खर्च करायचं ठरवते, कारण की ही दिशा अहिल्यादेवीसमोर अशी वागत असते की जेणेकरून अहिल्यादेवीला ती एक आयडल मानत असते आणि अहिल्यादेवीला वाटत असतं की दिशा खरंच मनाने खूप चांगली आहे. पण अजूनपर्यंत दिशाला कोणी देखील ओळखलेलं नसतं, कारण की ह्या दिशाचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे असे गत झाले. तर इकडे आता पारूला पाहण्यासाठी देखील मुलगा येणार असतो. त्यासाठी आता मारुती पारूला देखील साडी घेत असतो, पण आदित्यला माहीत असतं की पारू देखील आपलीच आहे. त्याच्यामुळे पारूला जेवढी महागडी साडी पाहिजे तेवढी साडी आता आम्ही घेणार, कारण की मित्रांनो, एकीकडे आदित्यच्या मनामध्ये पारूसोबत खूप प्रेम देखील असतं, कारण की आदित्यला वाटत असतं की पारूला बघायला जरी मुलगा आला तरी देखील पारूने होकार द्यायला नाही पाहिजे, कारण की मला लग्न करायचं आहे पारूसोबत. कारण की आदित्यच्या मनामध्ये कुठे ना कुठे पारूबाबत भावना निर्माण झालेल्या असतात. तर तुम्हाला ते पुढे पाहायलाच भेटेल की आदित्य आणि पारू आता एकमेकांच्या प्रेमात देखील पडतात. तर आता इकडे मित्रांनो, प्रीतम आणि दिशा ह्या दोघांचं देखील आता धूमधडाक्यामध्ये लग्न लावायचं, पण त्याच्या अगोदर साखरपुडा असतो. ह्या अहिल्यादेवी किर्लोस्करचे डोळे उघडण्यासाठी चक्क आता प्रीतम हा पारूची मदत घेतो आणि पारू आणि प्रीतम दोघे जण मिळून देखील या दिशाचं खरं रूप काय आहे हे सगळ्यांसमोर आणायच्या पाठीमागं लागतात. तर मित्रांनो, आता पुढे असला जबरदस्त पुरावा सापडतो की प्रीतम आणि पारूला की ही दिशा प्रीतमसोबत लग्न करून चक्क आता सगळी काही प्रॉपर्टी हडपायच्या पाठीमागे असती, ह्याचं सत्य खूप जवळच्या माणसाकडून कळतं. तर मित्रांनो, ज्यावेळेस हे सत्य समजतं त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्करच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की अहिल्यादेवी किर्लोस्करला वाटत देखील नसतं की ही दिशा असा वागवेल. आणि मित्रांनो, पुरावा असतो त्याच्यामुळे आता दिशाची सगळ्यांसमोर चोरी पकडली गेलेली असते. आणि मित्रांनो, आता ही अहिल्यादेवी किर्लोस्कर प्रीतम आणि दिशाचं लग्न लावेल का हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. त्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करायला अजिबात देखील विसरू नका. धन्यवाद.